नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग पाहणार आहोत. तर इथं हा पेपर घेतलेला आहे आणि डबल फोल्ड घडी करून घ्यायचे आहे. आता ही बंद बाजू आपण बसतो त्या साईडला ठेवायची. पूर्ण उंची घ्यायची आहे. पूर्ण उंचीमध्ये एक इंच प्लस करून इथं घ्यायचं आहे. तेरा आहे तर त्याच्यामध्ये एक इंच प्लस केलं आणि मी चौदा इंचाची इथं लांबी घेतलेली आहे आणि समोरच्या भागासाठी एक इंच खाली वाढून घेतलेला आहे. आता इथं कंबर आपली अठ्ठावीस आहे. अठ्ठावीसचा चौथा भाग इथं सात इंच आणि एक इंच टकसाठी दीड इंच शिलाई मार्जिन. तर अशा पद्धतीने ही कंबर आपण इथं मोजून घेतलेली आहे. शोल्डर इथं सव्वा पाच इंच आणि मुंडा साडेपाच इंच. छाती आहे बत्तीस, बत्तीस भागिले चार म्हणजेच इथं आठ आलेली आहे, प्लस दीड इंच तर साडेनऊ इंच. तर फिटिंग लाईन जोडून घ्यायची. मार्जिन लाईन दीड इंच मागच्या मुंड्याच्या गोलाईसाठी आणि एक इंच समोरच्या मुंड्याच्या गोलाईसाठी अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचे आहेत. एक इंच आणि दीड इंच. सव्वा दोन इंचाची गळा रुंदी आणि समोरचा गळा आहे सहा इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करून साडेसहा, एक इंचाहून आकार देऊन घ्यायचा आहे. इथं आपण चार इंच घेणार आहोत क्रॉसपट्टीसाठी आणि इथं अडीच इंच. आता ही तिरकी लाईन ओढून खालून अशा पद्धतीने क्रॉसपट्टीला आकार देऊन घेतला आहे. कटोरीसाठी इथं पाच इंच घ्यायचं आहे बत्तीस साईजचं आणि इथून आपल्याला तीन पॉईंट द्यायचे, अडीच, सव्वा दोन आणि दोन इंच. तर आपला हा सव्वा दोन इंचाच्या पॉईंटवरून आकार गेलेला आहे. कटोरी ही पाच इंचाची. आता आपण कट करून घेऊ. आता इथं मी हा मागचा अर्धा इंच कट करत आहे. तर मी दुसऱ्या पेपरवर तुम्हाला मागची कटिंग दाखवणार आहे. तर इथे मी समोरच्या भागाचीच कटिंग दाखवणार आहे. तर आता इथं कटोरी वाढून घ्यायची आहे.
हा पेपर घेतला आणि ही कटोरी जशी आहे तशी आपल्याला इथं आखून घ्यायची आहे. दीड दीड इंच दोन्ही बाजूने वाढून घ्यायचं आणि वर पाव पाव इंच निम्मे करून खाली दीड इंच वर एक इंच अशा पद्धतीने अडीच इंचाचा टक्स आता जोडून घ्यायचे आहे ते पॉईंट. अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे वरच्या पॉईंटपासून. इथे दीड इंच दीड इंच जोडून घ्यायचा टक्स. आता आपण कटिंग करून घेऊ. खूप सोप्या पद्धतीने इथं कटोरीचं कटिंग झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे आपले सर्व भाग समोरच्या पार्टचे तयार आहेत, बघू शकता. अशा पद्धतीने हे हा आपला समोरचा भाग तयार आहे. क्रॉसपट्टी तर बघू शकता किती छान आपली कटिंग आलेली आहे. आता आपण मागच्या भागाचं कटिंग पाहणार आहोत. पूर्ण उंची तेरा अधिक एक इंच म्हणजे चौदा. कमरेचं माप टाकायचं. छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच, शोल्डर पाच इंच सॉरी सव्वा पाच इंच, मुंडा साडेपाच, छाती. आता इथं फिटिंग लाईन मारून घेतली. दीड इंचाहून मागच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. सव्वा दोन गळा रुंदी, नऊ इंच गळा आहे, खाली अडीच इंच गळा रुंदी. बॉक्स पण घेतला आणि एक इंचाहून गळ्याला आकार देऊन घेतला. इथं मागचा टक्स चार इंच, उभा टक्स साडेचार इंच, अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे. आता कटिंग करून घ्यायचे आहे. आता गळा कट करायचा आहे. तर बघू शकता इथं आपली दोन्ही भागाची कटिंग एकदम व्यवस्थित झालेली आहे. परफेक्ट कटिंग आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर याच्यामध्ये आपण बत्तीस साईजचं कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकलेलं आहे. तर आता आपण बाहीचं कटिंग पाहणार आहोत.
तर हा हे आपण बाजूला ठेवून घेऊ. आता बाहीचं कटिंग पाहायचं आहे, त्याच्यासाठी हा पेपर घेतला आणि डबल फोल्ड केलेला आहे. बंद बाजू पासून आपल्याला लांबी मोजायची आहे. तर लांबी आहे पाच इंच, त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून सहा इंच घेतलं. रुंदीसाठी आपण छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच घेतलेला आहे. कॅप हाईट ही अडीच इंच, वर दीड इंच, इथंसुद्धा दीड इंच आणि आकार देऊन घ्यायचा आहे अर्धा इंच समोरच्या मुंड्यासाठी. आणि इथं दंडघेर अधिक दीड इंच शिलाई मार्जिन. आता आपल्याला ही कट करून घ्यायचं आहे. तर बाहीचा मी सेपरेट व्हिडिओ टाकणार आहे. तर इथं आपली संपूर्ण कटिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.